शिवछत्रपती मरताना असं बोलतात म्हणजे काय हो? 101% त्या गरोदर अवस्थेत नवरात्रात 9 दिवस दसऱ्याच्या दिवशी पूजा करताना त्या अतिभावूक, अतिधर्मशील, अत्यंत भावना प्रवण असलेल्या आणि दुःखाने पोळलेल्या, आगीतून जन्म होत चाललेल्या जिजामातेनी जे जे मागितलं, हो, मराठे दिल्लीच्या तख्ताचे तुकडे करतात, ती मागणी गर्भवासी असलेल्या शिवाजी महाराजांच्या वेळेला जिजामातेनी दुर्गामातेच्या जवळ केलेली आहे. शिवाजी महाराज आपल्याला जे दिसतात तो सगळा मूर्तिमंत शहाजी राजे आणि जिजामातेचा भावनाविष्कार आहे, इच्छा अपेक्षेचा आविष्कार आहे. हे लक्षात घेतलं तर जिजामातेनी काय मागितलं? अहो, मागितलं ते भारतमातेच्या सौभाग्यासाठी मागितलं, धर्माच्या रक्षणासाठी मागितलं. मंदिरं फुटतायत, गायींच्या हत्या होत आहेत, माता भगिनी पळवल्या जात आहेत, बलात्कार होत आहेत, भूमी उद्ध्वस्त झाली, त्या भूमीला सिंहासन उत्पन्न करणार पोरगा मला दे. शिवछत्रपती सिंहासनावरती बसतात. 32 पण सोन्याच्या सिंहासनावरती सुद्धा बसण्याची आकांक्षा त्यांच्या अंतःकरणात उत्पन्न होती. हो, तिने मागितलेलं आहे की तो प्रभू रामचंद्र काय, तो भगवान श्रीकृष्ण काय, त्यांनी धर्माचं रक्षण केलं, दुष्टांचं निर्दालन केलं, तसं ह्या सगळ्या मुसलमान हरामखोरांचं निर्दालन करून हिंदूंचं सिंहासन स्थापन करणारा पोरगा मला दे. ती जी गर्भवती असताना अंतःकरणातली इच्छा पदर पसरून तिने मागितली, ते दुर्गामातांनी दिलेल्या आशीर्वादातून ते सिंहासन साकार झालेलं आहे. त्या सिंहासनावरती बसलेले संभाजी महाराज गेल्यानंतर तर मराठ्यांनी जो काही विलक्षण पराक्रम केलाय, ना राजा ना राजधानी, ना सेना ना सेनापती, ना छत्र ना छत्रपती, अशा विलक्षण अवस्थेत असेल ते खायला मिळेल ते शस्त्र, असेल तो नेता, आणि खालती जिंजीपासून वरती नर्मदेपर्यंत हिंदुस्थानच्या एक द्वितीयांश पृष्ठभागावरती 7.5 लक्ष फौज घेऊन 19 नोव्हेंबर बऱ्हाणपूरला आलेला औरंग्या, भूदळ आहे, भूदळ आहे, त्याच्याजवळ घोडदळ आहे, पायदळ आहे, हत्तीदळ आहे, उंटदळ आहे, प्रचंड खजिना आहे. त्याच्या बाजूनी जाट, रोहिले, बुंदेले, कुमाव, डोगरा, राजपूत, जाट हे सगळे उत्तर हिंदुस्थानातले अत्यंत प्रभावी लढवई असलेल्या जाती त्याच्या बाजूनी आहेत. 7.5 लक्ष सैन्य आहे. एक द्वितीयांश हिंदुस्थानच्या पठारावरती संभाजी महाराज युद्ध खेळतात 27 वर्ष. हो, संभाजी महाराज सुद्धा जे काही कर्तृत्व गाजवतात त्याचा जन्म सुद्धा शिवाजी महाराज गर्भवासात असताना झालेला आहे. शिवाजी महाराज, संभाजी महाराज 7 फेब्रुवारी 1707ला औरंग्याच्या हाडं मातीत घातल्यानंतर मराठी थांबले नाहीत. पुढच्या 50 वर्षात त्यांनी पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर समान हिंदुस्थान पादाक्रांत करून, दिल्या तख्ताचे तुकडे करून, अटक पार काबूल कंदाहार तोडून काढून भगव्या झेंड्यात राज्य संबंध देशात आणलं. अरे ते काय आहे? त्या त्या काळात केलेले पराक्रम आहेत ना हे मराठ्यांनी, हे ते सगळे पराक्रम, त्या सगळ्या कृती त्या शिवनेरीवरती दुःखाच्या खैत, आघातांच्या खैत, जळात गरोदर असलेली जिजामाता जे जे मागते तेच जन्माला आले. म्हणजे काय, जिजामातेनी बसवलेलं नवरात्र म्हणजे त्या जाधवरावांनी बसवलेलं नवरात्र जरी त्यांच्या घरात बसवलं होतं देवघरात, तरी त्या नवरात्रात दुर्गामातेकडं मागणं मागितलं गेलं. ते देशासाठी भारतमातेचा संसार शेकडो वर्षापासून उद्ध्वस्त झालेला होता, तो भारतमातेचा संसार दुरुस्त करणारा पुत्र मागितला गेला. मागणं देशासाठी होतं, पूजा घरात बसलेल्या नवरात्रातली होती. आणि नेमकं तुम्हाला सांगतो, हीच गोष्ट इतिहासात आपण विसरलो. आपण शिवाजी महाराजांची जयंती करतो, जिजामातेला साक्षी ठेवून नवरात्रात आज सुद्धा तुटलेली, भंगलेली, उद्ध्वस्त झालेली 69 वर्षानंतर सुद्धा या देशाची अवस्था काय आहे? एखाद्या 5-7 फण्याच्या नागाच्या सावलीत एखादं किलोभर वजनाचं बेडूक बसावं इतक्याच लायकीचं तुमचं आमचं स्वातंत्र्य आहे. अशा स्वातंत्र्याचा अनुभव घेणाऱ्या हिंदूंनी नवरात्रात आपापल्या घरात बसवतोय तिथं आपापल्या कुटुंबासाठी मागूया, परंतु जिजामातेचा आदर्श डोक्यात ठेवून, अंतःकरणात ठेवून, हो भारतमातेचा संसार उद्ध्वस्त होता तो दुरुस्त करणारा शिवछत्रपती चित्तात ठेवून, संभाजी महाराज चित्तात ठेवून, आईच्या पायाशी सामाजिक नवरात्र म्हणून एक कार्यक्रम केला पाहिजे. घरात गणपती बसवतो तसा सामाजिक गणपती बसवतो, घरात नवरात्र बसवतो तसं हे सामाजिक राष्ट्राचं भारतमातेच्या संसारासाठी प्रत्येक गावात एक नवरात्र बसवलं गेलं पाहिजे. चित्तात साठवू सदा शिवभूपतीस, कळास जिंकिलासा घडवू स्वदेश. शिवाजी याचा अर्थ शहाजीराजे जिजामाता यांना चित्तात ठेवून प्रत्येक गावात मागणं मागायला पण गेलं पाहिजे. आपण दुर्गामाता दौड करतो ते दौडत जातो, चालत जात नाही. आपण घोषणा गर्जना करत जातो, आपण आईचा जय जयकार करतो, भगवा झेंडा घेऊन जातो. म्हणजे काय? शिवछत्रपतींचं वर्णन एका वाक्यात करा असं जर कुणी म्हणला तर कालिदास सुद्धा एकच वाक्य बोलतील की देशासाठी, देवासाठी, धर्मासाठी, भारतमातेच्या कपाळावरचं स्वातंत्र्याचं हिंदुत्वाचं कुंकू अक्षय काळ टिकवण्यासाठी शिवछत्रपती लढले, झगडले, दौडले, झुंजले, निघून गेले. हे एकच वाक्य बोलावं लागेल. त्यांच्या रक्तात, त्या दौडण्यात, झुंजण्यात, हो लढण्यात जी तेजस्विता आहे, जी ऊर्जस्वलता आहे, जी आग आहे, जी धार आहे, हो ती आग, ती धार, ती तेजस्विता त्यांच्या दौडण्यातून, झगडण्यातून दिसलेली आहे. ते चित्तात साक्षी ठेवून दुर्गामातेच्या दारात सुद्धा आपण दौडतच जायचं, भगवा झेंडा घेऊन जायचं. भगवा झेंडा आणि शिवछत्रपती, भगवा झेंडा आणि संभाजी महाराज, भगवा झेंडा आणि हिंदुस्थानची परंपरा, भारतमाता याच्यात फरक नाही. आणि मागणं काय मागायचं? जे जिजामातेने मागितलं ते आत्ताच्या भारतमातेच्या संसारासाठी मागायचं. आपल्या संसारासाठी आपल्या घरात मागणार आहोत. हे जे सामाजिक नवरात्र आहे म्हणजे दुर्गामाता दौड, ती महाराष्ट्रात नव्हे देशात सुरू झाली पाहिजे. का? त्याचं कारण सांगतो. तो सूर्य आहे ना, तरच सृष्टी आहे. सूर्य नावाचा निखारावरती आहे. 9,40,000 प्रकाश वर्ष दूर आहे तो. मी काय बोलतोय ते ऐकताय ना तुम्ही? हो, म्हणून आपण जिवंत आहोत. तो सूर्य आहे म्हणून सृष्टी चक्र आहे. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा घडताय. तो निखारा एकदा थंड होऊ दे, सृष्टीचक्र संपतंय. जगातलं पाणी संपू दे, माशाचं जीवन संपलं. अगदी कामधेनूच्या दुधात कोट्यवधी लिटर कामधेनूचं दूध साठवून एखाद्या मोठ्या सरोवरात मासा टाकला, जगणार, त्याला पाणीच पाहिजे. हा संभाजी, या देहातला माझा प्राण जाऊ दे, या क्षणाला जाऊ दे, काय घडे? मड, प्रेत, कलेवर, शव पडतंय खाली, हालचाल नाही, लात मारा राग नाही, चिमटा घ्या कळ येत नाही, नाडीला ठोका लागणार नाही, काही नाही. प्राण गेला, जिवंतपणा गेला, पाणी गेलं, मासे संपले, सूर्य थंडावला, सृष्टी संपली. सृष्टी सूर्याविना असू शकत नाही, जगू शकत नाही, टिकू शकत नाही. मासा पाण्याविना असू शकत नाही, जगू शकत नाही, टिकू शकत नाही. देह प्राणाविना असू शकत नाही, जगू शकत नाही, टिकू शकत नाही. तसं लक्षात ठेवा, हा हिंदुस्थान, हे हिंदू राष्ट्र, श्री शिवछत्रपती श्री संभाजी महाराज या दोन बीज मंत्रा वाचून विश्वाच्या संघर्षात राष्ट्र म्हणून सगळ्यांच्या मुर्द्यावरती पाय देऊन आपण टिकू शकत नाही, जगू शकत नाही, असू शकत नाही. हे नातं आहे आपण.
हे नातं लक्षात घेऊन हा कार्यक्रम राष्ट्राच्या, धर्माच्या, स्वातंत्र्याच्या, लोकशाहीच्या, भारतमातेच्या संसाराच्या उत्थानासाठी हो राष्ट्रीय कार्यक्रम म्हणून केला पाहिजे. हे गुह्य या मूर्खाला 27 वर्षापूर्वी उलगडलं आणि आम्ही दुर्गामाता दौड करायला लागलो. ती करमणूक नाही आहे शिवजयंतीसारखी. दुर्गामाता दौड म्हणजे त्या त्या गावात बसलेलं भारतमातेच्या संसारातलं राष्ट्रीय नवरात्र आहे. त्याची पथ्य, त्याच्या मर्यादा, त्याचे नियम सगळे जाणून घ्या. त्याची एक चित्रफीत तयार केलेली आहे, अतिशय उत्तम आहे, अतिशय उत्तम. मी आज इथं आलो, आपल्या कामासाठी आलो. बळवंतरावांनी आज्ञा केली, आलो. काल नाशिकमध्ये होतो, असंच बऱ्याच गावांना गेलो. मी इथं आल्यानंतर वर्तमानपत्र वाचत बसलो नाही, मी काही व्यक्तींना भेटायला गेलो. उद्धवराव ठाकरे शिवसेनेचे अध्यक्ष आहेत, त्यांना भेटण्याची इच्छा होती, नाही जमलं. पण सुभाषराव देसाईंना मी निमंत्रण सांगितलं. उद्धवराव ठाकरेंना काही त्यांच्या सहकाऱ्यांच्या जवळ सविस्तर बोललो आणि निमंत्रण दिले की तुम्ही एकदा सांगलीला दुर्गामाता दौड पाहायला या. का बरं? एक संस्था करती त्या कामाचं निरीक्षण करून कौतुक करायला त्यांना बोलवलेलं नाही आम्ही. हो, ते शिवभक्त, ते शिवसैनिक आहेत, त्यांच्या डोक्यात प्रकाश पडावा. नुसता एखादा राजकीय पक्ष शिवाजी महाराजांच्या नावाने चालवून देशाचं कल्याण होणं शक्य नाही. त्याच्यात आत्मा आला पाहिजे. तो आत्मा शिवसैनिकांच्या उत्पन्न होण्यासाठी दुर्गामाता दौड कळली पाहिजे. एखादा बायनॉमियल सिद्धांत, लॅग्रँजिस थेरी, आईन्स्टाईनचं तत्व, हो, तसंच मी जे बोललो की सृष्टी सूर्याविना, मासा पाण्याविना, देह प्राणाविना असू शकत नाही, जगू शकत नाही, टिकू शकत नाही, तसंच शिवछत्रपती संभाजी महाराज या दोन जगण्यामरण्याच्या महामृत्युंजय मंत्रा वाचून, महामृत्युंजय संजीवनी मंत्रा वाचून, महामृत्युंजय अमृत मंत्रा वाचून जगू शकत नाही, टिकू शकत नाही, असू शकत नाही. या सिद्धांताची जाणीव शिवसैनिकांना व्हावी. त्याच्यात भारतमातेच्या संसाराचं कोट कल्याण आहे म्हणून मी गेलो होतो त्यांना सांगायला. या मुंबईमध्ये जेवढे जेवढे नगरसेवक निवडून आलेत, काही भाग आहेत, त्या प्रत्येक भागात हजारो जणांच्या दुर्गामाता दौडी मोठ्या हिमतीनी, श्रद्धेनी, निष्ठेनी प्रयत्न, त्यातून हिंदू समाजाला बळ मिळणार आहे. पुणे आणि मुंबई लक्षात ठेवा, मी महाराष्ट्राचं म्हणत नाही आहे. पुणे आणि मुंबई ही दोन भारतमातेची फुफ्फुसं आहेत. हो, जे पुण्या मुंबईत पिकतं ते हिंदुस्थानात, हिंदू समाजात, जगात पसरतं. ते घडावं म्हणून मी त्यांच्याकडे गेलो होतो. आज तुम्ही इथं बसलाय तितक्या श्रद्धेने ऐकत, तुम्ही एक करा, निश्चय करा की आपापल्या भागात ही दुर्गामाता दौड नावाचं जे राष्ट्रीय, सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक भारतमातेच्या संसारासाठी असलेलं नवरात्र आहे ते बसवा. मुंबई अफाट मोठी, सगळेजण एकत्र येऊ शकणार नाहीत. मी ज्या गावात राहतो त्या गावची लोकसंख्या 5.25 लक्ष की झाड के पत्ती, याची 1 कोटी आणि काही लाख लोकसंख्या असलेलं गाव आहे. एकत्र येणं शक्य नाही. त्या त्या भागात, त्या भागांचे नावं सुद्धा मला उच्चारता येत नाहीत, कारण मला कधी इकडं फार फिरत नाही. त्या सगळ्या भागातून स्वतंत्र हजारो शेकडो जण तरणी पोरं एकत्र येत आहेत, भगवा झेंडा घेऊन आईच्या दारात भारतमातेच्या संसारासाठी मागणं मागायला जात आहेत. जिजामातेला, शहाजी राजांना, संभाजी महाराजांना, शिवाजी महाराजांना चित्तात ठेवून जात आहेत. हिंदुस्थानच्या स्वातंत्र्याचं बळ, धर्माचं बळ 101% कल्पनातीत वाढणार असा हा कार्यक्रम आहे. तो तुम्ही करावात हे सांगण्यासाठी आलो. यानंतर एक विनंती करणार, तुम्ही कंटाळा नाहीत ना? कारण बेअक्कल माणसाचं किती ऐकत बसायचं असं तुमच्यातल्या शहाण्या लोकांना वाटणार. पण मी जरी बेअक्कल असलो तरी माझ्या मुखामध्ये बोलवितो दैव, अर्थगुह्य भाव तोची जाणे. तुकाराम महाराज म्हणले की मी जे बोलतोय ते तुका नाही बोलत आहे, तो पांडुरंग बोलवतोय. हो, ते मला सारखं सांगतात, संभाजी दम खाऊ नकोस, सगळ्या समाजाला शिकव, सगळ्या समाजाला सांग, समजव.
हिंदू समाज कसा आहे हो? का चालला तो? ए ए सोंगा, खाली बस, खाली बस. फालतूक. तो डबल ग्रॅज्युएट असेल. साधारण सुशिक्षित लोक असेच असतात. जेवढा सुशिक्षित तेवढा फालतूक, म्हणजे माझ्यासारखा फार फालतू. लक्षात ठेवा. कसा आहे हो समाज? मी आणखीन एक 15-20 मिनिटं बोलणार आहे, चालेल ना? ऐका. हिंदू समाज, त्याची उंची देश, देव, धर्म या कसोटीवरती. पाखरं तर सगळ्यांनी बघितलीत, घरट्यात राहतात, झाडावरती घरटी असतात. तुम्हाला मला रेशन कार्ड लागतं, रेशन दुकान लागतं, आणि तुमचा तो मानवी हक्क आहे. तर त्या पाखरांना यायला जिवंत राहण्यासाठी कुठलं रेशन कार्ड आहे? स्वतःच्या बळावरती ते जगतात, भीक न मागता जगतात. आम्हाला नोकरी द्या, आम्हाला घर द्या, आम्हाला प्लॉट द्या, आम्हाला अमकं द्या, काय मागत नाहीत, जगतात. घरट्यात राहतात, घरट्यात जन्मतात, घरट्यातच शेवटचा श्वास सोडतात. जन्मापासून मृत्यूपर्यंत मधल्या काळात पुढची पिढी वाढवतात. पाण्यातले मासे, पाण्यात जन्म, पाण्यात अंत, जन्मभर पाण्यात, तोंडाने पाणी घ्यायचं, कुल्ल्यानी सोडायचं, त्या पाण्यात असेल ते काही अन्नाचे चार कण खायचे, त्याच्यावर समाधान. गुहेतले वाघ, सिंह, लांडगे, हो, हिंदुस्थानमध्ये जन्म, हिंदुस्थानमध्ये शेवट, हिंदुस्थानमधलंच अन्न पाणी खाऊन शिकारी करून जगायचं. एक दिवस निघून जायचं, जायच्या आधी पुढची पिढी उत्पन्न करायची. ती पाखरं काय, ते मासे काय, ते श्वापदं काय, सगळे हिंदुस्थानमध्येच जन्मतात, राहतात. गोठ्यातली जनावरं खातात, दूध देतात, नांगराला उपयोगी पडतात, शेतीला उपयोगी पडतात. एक दिवस निघून जातात, जायच्या आधी पुढची पिढी उत्पन्न करतात. रागवू नका, क्षमा मागतो. हिंदू समाजाचं काय? पाखरांच्या पेक्षा, माशांच्या पेक्षा, पक्ष्यांच्या पेक्षा, गोठ्यातल्या जनावरांच्या पेक्षा आणि श्वापदांच्या पेक्षा जंगलातल्या कोणचं वेगळं तुमचं आमचं जीवनचरित्र आहे? ते रामदास एका श्लोकात म्हणतात, पशु माणसाच्या मध्ये काय भेद? पशु आणि मनुष्यात नेमका भेद, फरक काय? पशु माणसाच्या मध्ये काय भेद, तयासाठी लागे करावा अनुवाद. आणि पशु आणि माणसाच्यात काही भेद नाही आहे. नसे पुच्छ मनुजा कमी दोन पाद. माणसाला फक्त एक शेपूट नाही आणि दोन पाय कमी आहेत. उभयतामध्ये अन्य काही न भेद.
त्या पक्ष्यांना, त्या माशांना, त्या गोठ्यातल्या जनावरांना, जंगलातल्या पशूंना आणि माणसांना काही देश, देव, धर्म काही कळतो का? काही नाही. जन्मले इथं, इथंच राहतात, इथंच सगळं संपतं. आमचं वर्णन काय नेमकं निराळं करावं लागेल. आम्ही काय लायकीचे आहोत कल्पना करा. बोलणं वाढेल, मी मला स्वतःला आवडतो. आत्ताचा आपला समाज या मातृभूमीशी काही आपलं नातं आहे का हो दैनंदिन? काय आला आला प्राणी जन्मासी आला, गेला गेला देह टाकून गेला, होता तोवर अन्न खग्रास केला, गेला तेव्हा नग्न होऊन गेला. इतकंच ज्याचं जीवनचरित्र लिहिता येईल प्रत्येकाचं, एवढ्याच लायकीचा समाज सगळा हिंदुस्थान जगतोय सध्या. त्याला काय देशादेवा धर्माबद्दल, भूतकाळाबद्दल, भविष्यकाळाबद्दल, वर्तमान काळाबद्दल काय देणं घेणं आहे? गोठ्यातली पाखरं, पाण्यातले मासे, गोठ्यातली जनावरं, गुहेतले पशु, हिंदुस्थानातली माणसं. असं कसं म्हणता गुरुजी? असं कसं तुम्ही बोलता? एकांतिक आहे ना काही देणं घेणं? एक उदाहरण घ्या. आत्ता पतियाळा लांड्यानी आपल्यावरती हल्ला केला. कन्याकुमारी ते काश्मीर, ब्रह्मदेश ते बलुचिस्तान, 3200 किलोमीटर लांब, 3200 किलोमीटर रुंद, औरत चौरस 123 कोटी लोकांचा देश हिंदुस्थान. या गोष्टीचा राग, संताप, चीड, त्वेष, सूड हिंदू समाजाला आला का? एखादं गाव तरी निषेध म्हणून बंद राहिलं का? एखादा तरी कुणी असं बोलला का? आणि ही तर हरामखोर जात अवलाद, या भडव्यांना बहिष्कृत केलं पाहिजे आपण. यांच्या संबंध ठेवता का नाही? हे आपल्यावरतीच जगतात. हा, ही हरामखोर आहेत, अजिबात त्यांना जवळ करू नका. म्हणला का कोणी? कुणालाही राग येत नाही. याकूब मेमन अर्ध्या तासात त्यांनी फक्त 17 स्फोट केले. 791 माणसं, मांस, रक्त, हाड, चिंध्या, पाऊस पडला, मेली. काही हजार जण जीवनातनं उठली आगातून. 3 दिवसानंतर काय दृश्य दिसलं? 21 वर्षापूर्वीची गोष्ट. हिंदू लोक मेणबत्त्या घेऊन मृतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी रात्रीच्या वेळेला मेणबत्त्या लावल्या. 791.
वर्तमानपत्रात बातमी की मुंबईची काय ताकद आहे, 3 दिवसाच्या एवढ्या मोठ्या आघातानंतर मुंबईचं जनजीवन तिसऱ्या दिवशी पूर्ववत सुरळीत झालं सुरू. मेलेल्या आईबापाबद्दल, मेलेल्या बहिणी भावाबद्दल ज्याला दुःख होत नाही त्या भडव्याला काय म्हणायचं? काय म्हणायचं? त्याला जिवंत म्हणायचं? आणि असं किती सांगू, काही देणं घेणं नाही बघा देशाशी, शून्य सुद्धा नाही. तो ओवैसी, तो चुतईचा आला आणि काय बोलला, एक 15 मिनिटं सैन्य बाजूला घ्या, या देशातले मुसलमान हे कोटी कोटी हिंदू कापून काढतील. या वाक्याचा राग आला का? त्या भडव्याची परत सभा मुंबईत होते, शिवजयंत्या चालू आहेत. हा काय रक्तगट आहे हिंदू समाज, असा विचार करा. त्याचं उत्तर तुकारामांनी दिले. काय दिले उत्तर ते सांगतो. तुकाराम महाराज एका अभंगात म्हणतात, नाही निर्मळ जीवन काय करील साबण, तैसे चित्त शुद्ध नाही तेथे बोध करील काही, वृक्षंधरी पुष्पफळ काय करील वसंत काळ, वांझा न होती लेकुरे काय करावे भ्रतारे, नपुसक पुरुषासी काय करील बाईल त्यासी, प्राण गेली या शरीर काय करील व्यवहार, तुका म्हणे जीवने विण पिक नवे नवे जाण. हे हिंदू समाजाचं वर्णन तुकारामांनी करून ठेवलंय. पण आपण गाथा, ज्ञानेश्वरी, रामायण, महाभारत, शिवचरित्र, रामदास यांच्यापासून अनंत मैल दूर आहोत. आपण वाचतच नाही, काही संबंध नाही आपला. मरेपर्यंत जगायचं गमतीत आनंदात, बस इतकंच आपलं. सगळा समाजाबद्दल बोलतोय मी. ते म्हणतात नाही निर्मळ जीवन काय करेल सावण. हा संभाजी किती बोलतोय, टवटव देवाधर्माच्या यात्रा करतो असं होय. आणि लक्ष साबणाच्या वड्या लावून तीर्थक्षेत्रात स्नान करून आतापर्यंत 300 पेक्षा जास्त निरनिराळ्या ठिकाणची धर्मक्षेत्र त्यांनी दर्शन घेतलेलं आहे असं होय. बर, गुरुजींच्या अंगावरती परीटघडीचा इस्त्री केलेला, अगदी खळ केलेले असे कपडे छान सुंदर असतात. 300 पेक्षा जास्त तीर्थक्षेत्रांच्या यात्रा केल्या. देव माणूस आहे नाही? नाही.
भगवंत माझ्या हृदयात राहायला कधी येणार नाही. तुकाराम महाराज सांगतात, नाही निर्मळ जीवन. अरे या संभ्याचं हृदय, अंतःकरण, चित्त, हो गटारापेक्षा, हागिंदारीपेक्षा, विष्ठेपेक्षा अत्यंत घाण आहे. परमेश्वर त्याच्या ह्या ठिकाणी राहायला जाणार नाही का? कारण परमेश्वराला कळते, मांजराला कळते, सापा इतकं स्वच्छ शरीर कुठल्याही प्राण्याचं नसतं, साबण न लावता. तुम्ही मला दाखवा साप अमंगळ देहाचा, मांजर दाखवा. मांजर पाण्याला प्रचंड भीत, साप सुद्धा भीतात. ते ज्या जागेत राहतात ते अत्यंत स्वच्छ जागा, त्यांची त्वचा शुद्ध स्वच्छ. आता साप आणि मांजर म्हणजे काय हो? किती हरामखोर वृत्तीचे प्राणी आहेत. त्यांना जर स्वच्छता कळती तर त्या भगवंताला कळणार नाही का? हा 13 टिकलीचा हरामखोर वटवट बोलतोय तो संभ्या, अरे त्याचा अंतःकरण हागिंदारीपेक्षा घाण आहे, मी राहायला जात नाही. असं पहिल्या ओळीत म्हणतात तुकाराम महाराज. नाही निर्मळ जीवन काय करील साबण, ते चित्त शुद्ध नाही तेथे बोध करील काही, वृक्षांधरी पुष्पळ काय करील वसंत काळ. हो, मग आम्ही अण्णासाहेबांच्या घरी गेलो, चव्हाण ना तुमचा अण्णा काय, आणि मग गेल्यानंतर त्यांचा मोठा वाडा, आणि पहिल्यांदाच गेलो तो, का अण्णा हा वृक्ष वटला ते का बरं? काय झालं गुरुजी, जवळजवळ 80-85 वर्ष अतिशय उत्कृष्ट आंबे यायचे, असा आंबा, कोय एकदम लहान, साल एकदम पातळ, एक गठ्ठेच्या गठ्ठे गऱ्याचे, एकही रेष नाही, 300 गोड. आपण काय झालं कोणा ठाऊक, एक 3 वर्ष होऊन गेली बघा, त्याची पालवी झडली, वठत गेलं, त्याची साल गळून पडली, आणि आता फक्त ज्या आंब्यानी आम्हाला 70-80 वर्ष अतिशय गोड फळं दिली त्याच्यावरती कुऱ्हाड चालवावी असं वाटत नाही, तो कृतज्ञपणा होईल म्हणून आम्ही तसंच ठेवले. नाही, वसंत ऋतू आला तरी आता पालवी लागत नाही, मोहर फुटत नाही, फलधारणा होत नाही, आम्हाला दुःख आहे, पण त्याच्यावरती कुऱ्हाड चालवायचं नको वाटतं म्हणून ठेवलंय. त्या झाडाच्या मुळातली जमिनीतल्या अन्नरस शोषून घेण्याची ताकद संपली, वृक्ष वाटणार. वृक्षाला किती वसंत ऋतू आले तरी पालवी, मोहर, फळ लागणार नाही. वांझा न होती लेकुरे, पती पत्नी अक्षदा पडल्या, स्वाभाविक. आता सुखाचा संसार सुरू होईल. माहेरकडचे सासरकडचे सगळे लोक अपेक्षा करत असतात, मूल व्हावं, कन्या व्हावं, पुत्र व्हावी व्हावं. वर्ष झालं, 2 वर्ष झाली, 4, 6, 8, नवस सायास करतात, औषधं घेतात. मग कळतं की मुंबईमध्ये एक फर्टिलिटी स्पेशालिस्ट आहे. मग काय असुसलेले असतात अंतःकरणाने, पोर व्हावं, जातात त्या डॉक्टरांना सगळी फाईल दाखवतात 8-10 वर्षाची. डॉक्टर म्हणतात, that's all, you keep it, besides me, I shall study it, I shall go through it, you see me.